नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासाची साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साबुदाणा, दाण्याचे कूट, बटाटा, मिरच्या, मीठ आणि तेल. साबुदाणा 5 ते 6 तास भिजवून ठेवावा, म्हणजे तो मऊ होतो. सर्वात आधी आपण मिरची चांगली बारीक चिरून घेऊ. साबुदाणा नाश्त्याचा एक प्रकार म्हणून सुद्धा खाल्ला जातो. आता आपण कच्चा बटाटा चांगला बारीक चिरून घेऊ. बटाट्याची साल मी आधीच काढून ठेवलेली आहे. बटाटा टाकल्यामुळे साबुदाण्याला एक वेगळी चव येते. काही जण बटाटे उकडून सुद्धा टाकतात. आवडत असल्यास त्यात अख्खे शेंगदाणे सुद्धा टाकतात. साबुदाण्यात अनेक पोषक तत्व असतात, जसे फायबर, आयर्न, पोटॅशियम, कॅल्शियम. साबुदाणा खाल्ल्यामुळे हाडे मजबूत होतात आणि मेंदूसाठी सुद्धा फायदा होतो. साबुदाण्यात जास्त कार्बोहायड्रेट असल्यामुळे तो कमी प्रमाणातच सेवन करावे, कारण साबुदाण्यामुळे वजनही वाढते. म्हणून साबुदाणा कमी प्रमाणातच खावा. बटाटा चिरून झाल्यावर त्याला आता स्वच्छ धुवून घेऊ. कढई तापल्यावर आपण त्यात आता तेल टाकून घेऊ. आता आपण मिरची टाकून घेऊ. काही जणांना जिरे आणि कढीपत्ता उपवासाला चालते, ते साबुदाण्यामध्ये त्याचा वापर करतात.
मिरची चांगली तेलात परतवून झाल्यावर त्यात बटाटे टाकावे व परत एकदा चांगले परतून घ्यावे आणि झाकण झाकून 5 मिनिटे बटाटे शिजू द्यावेत. बटाट्यांमध्ये पाण्याचा ओलावा असल्यामुळे ते लगेच शिजतात. साबुदाणा 5 ते 6 भिजत ठेवल्यामुळे त्याला आता चांगला मोकळा करून घेऊ. बटाटे चांगले परतून घ्यावेत आणि ते आता शिजले आहे की नाही ते हुलतणीने टोचून पाहू. आपले बटाटे आता मऊ शिजलेले आहेत. आता आपण साबुदाणा टाकून परत एकदा चांगले परतून घेऊ. साबुदाणे व बटाटे चांगले मिक्स झाल्यावर त्यात दाण्याचे कूट व वरून चवीपुरता मीठ घालावे व साबुदाणा चांगला परतून घ्यावा व एक झाकण झाकून 15 ते 20 मिनिटे चांगला शिजवून घ्यावा. साबुदाणा झाकण काढून परत एकदा परतवून घ्यावा आणि परत झाकण ठेवावे व 5 मिनिटात आपला साबुदाणा तयार झालेला आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.